या घडीचं असं राजकारण आहे की ग्रामीण भागात या पूर्ण दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या लंके हे प्रभावी ठरत आहेत. बाळासाहेब विखे पाटलांचं एक विशेष असं होतं की त्यांचं प्रत्येक जिल्ह्यात काही हक्काचे कार्यकर्ते आणि संच होता. तो अलीकडच्या काळात राधाकृष्ण विखे किंवा डॉक्टर सुजय विखे यांचं एक कम्युनिकेशन गॅप आणि दुर्लक्ष झाल्यामुळं तो तसा सापडत नाही. शरद पवारांनी या भागात जातीने लक्ष घातले. आतापर्यंत त्यांच्या या भागात 5 सभा झालेल्या आहेत आणि त्या 5 जाहीर सभांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी राष्ट्रीय राजकारण किंवा पंतप्रधान मोदी यांची धोरणं किंवा महाराष्ट्राचं राजकारण याच्यावरती कुठलंही भाष्य न करता या सभांमध्ये त्यांनी फक्त लोकल म्हणजे राजपुत्र वर्सेस सामान्य कार्यकर्ता अशी लढाई दाखवून हा सामान्य कार्यकर्ता कसा तुमच्या उपयोगाला येईल या अर्थाने त्यांनी निलेश लंकेच्या बाजूने केलं. vikhe patil घराणं यांना निवडणुका जिंकण्याचं तंत्र चांगल्या पद्धतीने अवगत आहे. लोकांना दिलासा देणं, संवाद साधणं आणि त्यांना त्यांच्या वेळेला उपलब्ध होणं हा जर निकष असेल तर त्यामध्ये निलेश लंके हे थोडेसे उजवे ठरताना दिसत आहेत.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजच्या आपल्या हायपर लोकलच्या चर्चेचा विषय आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. आणि या लोकसभा मतदारसंघावर चर्चा करायला आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक समीर मणियार. सर, स्वागत आहे तुमचं. माझा पहिला प्रश्न हाच आहे की भाजपच्या गोटात शिंदेबद्दल नाराजी असल्याचं सांगितलं जात आहे अहमदनगरमध्ये. शिवाय स्नेहलता कोल्हे विरुद्ध vikhe patil, राम शिंदे विरुद्ध विखे असाही वाद प्रसिद्ध आहे. त्यामुळे सुजय विखेंना याचा किती फटका बसू शकतो असं तुम्हाला वाटतं?
भाजपच्या अंतर्गत जी काही हे सुरू आहे म्हणजे गटबाजी म्हणा किंवा अंतर्गत कलह, तो मिटवण्यात अलीकडच्या ह्याच्यामध्ये नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आटोकाट प्रयत्न करतात आणि त्यांना त्यामध्ये काही प्रमाणात यश येताना दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील भाजप म्हणजे विशेष करून दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे यांची कार्यपद्धती आणि एकंदरीत हे पत्ता भाजपच्याच लोकांच्या ह्याच्यामध्ये काही प्रमाणात एक अस्वस्थता होती. पण आता मतदानाची तारीख जशी जवळ येत चालली आहे त्यातील बरेच मतभेद संपुष्टात आणण्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना बऱ्यापैकी यश येत आहे. त्यामुळे ह्या अंतर्गत लाथाळीचा फटका डॉक्टर सुजय विखे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना बसेल असं या घडीला तरी म्हणता येणार नाही.
Okay sir, okay. Sir, मला पुढचा प्रश्न असा होता की निलेश लंके यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच त्यांचं नाव चर्चेत होतं आणि जाहीर झाल्यानंतर ही लढत तुल्यबळ होणार असंही सांगितलं जात होतं. विखेंपुढे लंके किती तुल्यबळ आहेत किंवा मुळात ते आहेत का तेवढे तुल्यबळ? आणि लंके आमदार होते पण पूर्वी अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पूर्ण अहमदनगर मतदारसंघामध्ये त्यांचा नेमका प्रभाव किती आहे?
लंके जे होते हे अलीकडच्या काळात ते अजित पवार गटाचे होते, पण त्या जिल्ह्यातलं एकंदरीत राजकारण बघता दक्षिणेतल्या भागातलं वगैरे असं आहे की कार्यकर्ता म्हणून ते खूप कोरोनाच्या काळात आणि नंतर त्यांनी ज्या पद्धतीने काम करतात त्यामुळे ते खूप पुढे आले. आणि एक याच्यामध्ये झालं की राजपुत्र म्हणजे राजकारणातला श्रीमंत घरातला एक राजपुत्र आणि एक सामान्य माणसातला कार्यकर्ता अशी ती लढत आहे. आणि लोकांना साधारणपणे लोक हे सामान्य लढवय्याच्या बाजूने असतात, त्यामुळे सुरुवातीला ही तुल्यबळ लढत होईल. पण आता या घडीचं असं राजकारण आहे की ग्रामीण भागात या पूर्ण दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या लंके हे प्रभावी ठरत आहेत. शहरी भागात डॉक्टर सुजय विखे यांचं हे आहे, पण त्याच्यामध्ये एक आणखी एक हे आहे की आजची ही परिस्थिती आहे. आणि एक लंके हा युथ म्हणजे सामान्य माणूस, शेतकरी आणि कामकरी, कष्टकरी किंवा जो साध्या माणसाला हा उमेदवार त्यांना आपलासा वाटतो, कारण त्याची जी लाईफस्टाईल आहे म्हणजे त्याचं राहणीमान आहे, त्याचं बसण्याचं आहे, मतदारांशी संपर्क साधण्याचं आहे, आणि तो खूप कमी म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता असल्यामुळं हे जे लंके जे आहेत ते या घडीला तरी त्यांनी ग्रामीण भागात बऱ्यापैकी वर्चस्व निर्माण केला आहे.
सर, ही लढत लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशी असली तरी सुद्धा ही लढत शरद पवार विरुद्ध विखे पाटील असणार असंही सांगितलं जात आहे. म्हणजे अशी लढत झाली समजा, म्हणजे पवार विरुद्ध विखे पाटील अशी लढत झाली तर ही लढत विखेंना अवघड जाईल का? काय वाटतं तुम्हाला?
या भागातलं जे राजकारण पाहता ते परंपरागत ते प्रतिस्पर्धी आहेत. म्हणजे जे डॉक्टर सुजय विखे जे उमेदवार आहेत त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यातला राजकीय हे जे होतं म्हणजे काय म्हणतात त्याला वैमनस्य नाही म्हणता येणार, पण राजकीय मतभेद जे होते ते पूर्वीपासून आहेत. मागे एकदा एका निवडणुकीत यशवंतराव गडाख विरुद्ध बाळासाहेब विखे पाटील हे अशी एक लढत झाली होती आणि त्यामध्ये यशवंतराव गडाख हे विजयी झाले होते, सायकल त्यांचं चिन्ह होतं. आणि ती त्या निवडणुकीचं ते निवडणूक पिटिशन झाल्यानंतर ती पिटिशन बाळासाहेब विखे पाटील यांनी जिंकलं होतं, म्हणजे कायद्याच्या कसोटीवरती किंवा काही जे मुद्दे असतील वगैरे असे. त्यामुळं हा जो वाद आहे त्या दोन्ही याच्यामधला म्हणजे विखे पाटील आणि पवार घराणं हा जुना वाद आहे आणि त्याला अधूनमधून या मतदारसंघ वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये फोडणी देण्याचं काम होतच असतं. आणि दुसरं असं बघितलं की दक्षिण अहमदनगर आहे हा तसा बारामती आणि पुणे जिल्ह्याला जोडणार आहे एका बाजूने वगैरे असं. आणि त्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी शरद पवारांनी आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. एक मागे एकदा आठवत असेल की त्यांच्याच पक्षाचे एक बबनराव पाचपुते म्हणून हे प्रदेशाध्यक्ष होते आणि काही मतभेद झाल्यानंतर ते बाहेर पडले आणि एका निवडणुकीत शरद पवार यांनी प्रचार करून त्या बबनराव पाचपुत्यांना आसमान दाखवलं होतं आणि त्या ठिकाणी अतिशय नौखा एक जगताप नावाचा आमदार, म्हणजे सगळ्यात कमी वयाचा, तो त्यांनी निवडून आणला होता. त्यामुळं हे जे आहे. आणि दुसरं एक आहे की याच मतदारसंघात कर्जत जामखेड मतदारसंघ येतो आणि त्या ह्याच्यामध्ये शरद पवारांचे नातू त्या ठिकाणी आमदार आहेत, रोहित पवार म्हणून. तर त्यांनी आता ते हळूहळू ते इकडे ते शिफ्ट व्हायला लागले आहेत नगर जिल्ह्यात, म्हणजे पुणे जिल्ह्याचं, सोलापूरच्या जिल्ह्याचं राजकारण आणि त्या सीमेवरती असलेल्या दक्षिण नगरमधून त्यांनी एक तो शिरकाव केलाय. दुसरं असं आहे की शरद पवार यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि तो खास करून मराठा समाजातला आहे. या मतदारसंघातली जातीय तुम्ही एक रचना अशी बघितली तर या ठिकाणी मराठा हे एक क्रमांकाचं त्यांचं प्राबल्य आहे, त्यानंतर माळी समाज आहे आणि नंतर धनगर समाज आहे. पण या जिल्ह्यातलं दुसरं असं एक हे पवारांच्या असं लक्षात आलंय की या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे गड आहेत, म्हणजे प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या लोकांचं हे आणि जातीय समीकरण आहे. तर ते पवार यांनी ते चाणाक्षपणे ते ओळखलेलं आहे. आणि या इलेक्शनमध्ये जरी बघितलं तरी सुरुवातीला लंके उभे राहतील असं वाटत नव्हतं, कारण त्यांनी त्यांच्या पत्नीसाठी आग्रह धरला होता. म्हणजे दोन्ही म्हणजे आमदारकी पण वाचवायची आणि हा पण एक हे करायचा. पण त्यांनी सांगितलं की असं चालणार नाही, ते तुम्हालाच उभं राहावं लागेल आणि त्यांनी लंकेला हे करण्याला भाग पाडलं. आता लंकेच्या दृष्टीने बघितलं तर पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हा जो तुलनेने आणि दुष्काळी भाग पण आता तो एक सिंचनामुळे हे होत चाललाय आहे. त्या ह्याच्यामध्ये एक लंकेची एक क्रेज आहे, म्हणजे तो आपल्यातल्या लोकांना वगैरे वाटतो. विखेंचं, बाळासाहेब विखे पाटील ज्यावेळेस होते त्यांचं एक नेटवर्क होतं. बाळासाहेब विखे पाटलांचं एक विशेष असं होतं की त्यांचं प्रत्येक जिल्ह्यात, ते जरी काँग्रेसमध्ये असले तरी सगळ्या पक्षाचं राजकारण आणि सगळ्या गटातटाचं राजकारण ते वेगवेगळ्या कारणांनी पुढे न्यायचे वगैरे. त्यामुळे त्यांच्याकडे तसं एक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात काही हक्काचे कार्यकर्ते आणि संच होता. तो अलीकडच्या काळात राधाकृष्ण विखे यांनी यांचं म्हणा किंवा डॉक्टर सुजय विखे यांचं एक कम्युनिकेशन गॅप आणि दुर्लक्ष झाल्यामुळं तो तसा सापडत नाहीत. आता या मतदारसंघात बघितलं तर ते सगळे उत्तरेतले, म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात उत्तर आणि दक्षिण असे भाग आहेत, म्हणजे उत्तरेचा जो भाग आहे तो राखीव आहे, तर त्या ठिकाणचे कार्यकर्तेच ते निवडणूक हँडल वगैरे करण्याचं बघतात वगैरे. आणि तिसरं असं आहे की याच्यामध्ये बऱ्याच विधानसभा मतदारसंघात असं आहे की विधानसभेचं तिकीट कुणाला मिळेल असं, कारण या ठिकाणी तीन सत्ताधारी पक्षातले तीन गटात आहेत, प्रत्येकांना, त्याच्यामुळे ते सुद्धा कामाला लागताना दिसत नाहीत. चौथा असं आहे की या ठिकाणी शिर्डी लोकसभेला रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले इच्छुक होते आणि एका निवडणुकीत रामदास आठवले यांना माती खावी लागली होती. त्यांचं असं होतं की इथले जे प्रस्थापित आहेत उत्तरेतली, त्या सगळ्या लोकांनी ठरवून मला पाडलं. आणि यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये याची एक कुजबूज आहे की यावेळेस ते तिकीट मागत असताना सुद्धा पालकमंत्री किंवा त्या भागातले नेते म्हणा यांच्या लोकांनी या नावाला विरोध केला. त्यामुळं आता दरम्यानच्या प्रचाराच्या काळात आठवले गटाचे कार्यकर्ते तसे क्रियाशील म्हणजे सक्रिय वगैरे दिसत नव्हते. त्यासाठी गेल्या आठवड्यात राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री आणि त्या भागातले नेते त्यांनी रामदास आठवले यांचे बांद्र्याच्या ऑफिसमध्ये जाऊन भेट घेऊन समझोता आणि तह करण्याचा प्रयत्न केला. तो कितपत यशस्वी होतो ते आता बघायचं.
बरोबर सर. तुम्ही आता जात फॅक्टर सुद्धा एक महत्वाचा आहे असं म्हणालात, म्हणजे ही लढत मराठा विरुद्ध ओबीसी होईल इथे असंही सांगितलं जात होतं. तर या निवडणुकीत जात फॅक्टर किती महत्वाचा ठरेल किंवा गेम चेंजर ठरू शकतो, काय वाटतं सर तुम्हाला?
ते जात फॅक्टर महत्वाचंच ठरेल, कारण अलीकडच्या काळात बघितलं तर मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन झालं तर त्याला एक मोठ्या प्रमाणात फॉलोइंग होतं. आणि तुम्हाला आठवत असेल की या मराठा मोर्चा जे सुरुवात झाली एक मराठा लाख मराठा, तर त्याला सुद्धा याच मतदारसंघातील एक मराठा समाजाची अल्पवयीन मुलीवरती बलात्कार होऊन तिची ती हत्या करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. तर त्याचे जे हे पडसाद आहेत आणि त्यानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर जे काही वादळ उठलं मराठा आरक्षणाच्या निमित्ताने, तर ती सुद्धा पार्श्वभूमी, ती मुलगी सुद्धा याच मतदारसंघातली आहे. अर्थात हे जरी असलं तरी त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे आणि ते सारखं राजकारण फिरत असतं. आणि दुसरं पाहिलं तर या निलेश लंकेला उमेदवारी दिल्यानंतर शरद पवारांनी या भागात जातीने लक्ष घातले. आतापर्यंत त्यांच्या या भागात 5 सभा झालेल्या आहेत आणि त्या 5 जाहीर सभांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी राष्ट्रीय राजकारण किंवा पंतप्रधान मोदी यांची धोरणं किंवा महाराष्ट्राचं राजकारण याच्यावरती कुठलंही भाष्य न करता या सभांमध्ये त्यांनी फक्त लोकल म्हणजे राजपुत्र वर्सेस सामान्य कार्यकर्ता अशी लढाई दाखवून हा सामान्य कार्यकर्ता कसा तुमच्या उपयोगाला येईल या अर्थाने त्यांनी निलेश लंकेच्या बाजूने केलं. दुसरं असं आहे की हे इलेक्शन या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या काळात किंवा नंतरच्या प्रचारात एक असा मुद्दा आला होता की निलेश लंकेंना इंग्रजी भाषा बोलता येत नाही आणि त्यांचे प्रतिस्पर्धी डॉक्टर सुजय विखे यांनी त्यांना असं आव्हान दिलं होतं की माझ्यासारखं तुम्ही फ्लुएंट इंग्रजी बोलून दाखवा, मी राजकारण सोडून देईल. आता यांना पण उत्तर दिलं की इंग्लिश बोलणं हा काही उमेदवारीचा हे असू शकत नाही आणि त्या भागातले लोकप्रतिनिधी किंवा देशातल्या कुठल्या पण त्या त्या प्रादेशिक भाषेत जरी बोलत असेल तर त्यांना म्हणणं मांडता येतं. तो एक वाद नंतर खूप गाजला आणि तो आता हे होताना दिसतोय. पण एक बघितलं की फॉलोईंग म्हणजे हे प्रचाराचं अर्थात आर्थिक दृष्टिकोनातून लंके नंतरच्या आता शेवटच्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये कमी पडण्याची शक्यता आहे. आणि दुसरं असं आहे की vikhe patil घराणं यांना निवडणुका जिंकण्याचं तंत्र चांगल्या पद्धतीने अवगत आहे आणि साम दाम दंडभेद असं जे म्हणलं जातं आणि एक राजकारण एक प्रकारचं युद्धच असतं, त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक घडामोडी होण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर ही तुल्यबळ वाढणारी लढत. पण एक मात्र खरं आहे की हा सगळा जो रंग भरलाय लंकेच्या ह्याच्यामुळं आणि त्या भागातले खूप प्रश्न आहेत. त्या भागातला कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याच्या भावाचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे किंवा शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्याकडे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार म्हणा, राज्य सरकार म्हणा आणि एक विखे पाटील पालकमंत्री असून सुद्धा हा जो निगेटिव्ह फॅक्टर आहे तो निगेटिव्ह फॅक्टर सुद्धा उमेदवारापेक्षा हे जे काही या भागातले प्रश्न आहेत किंवा या भागात अजूनपर्यंत सुद्धा चांगल्या पद्धतीने उद्योग, मोठे उद्योग किंवा MIDC येऊ शकले नाही, बेरोजगारीचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, काही भागात सिंचनाचा प्रश्न आहे, असे ते अनेक सगळ्या मुद्द्यांचं हे करून आणि त्याचं भांडवल करण्यात आत्ताच्या ह्याला तरी निलेश लंके हे प्रभावी ठरत असताना दिसत आहे.
सर, अर्थात आता हा प्रश्न शेवटच्या टप्प्याकडे येऊया आपण की लंके विरुद्ध सुजय विखे या लढतीत सध्या कोणाचं पारडं जड आहे असं तुम्हाला वाटतं?
लंके काही का काकणभर का होईना हे विखेंच्या पुढे आहे.
आणि सर, तुम्ही म्हणलात तसं या भागात शेतीचे प्रश्न आहेत, पाणी टंचाईचे मुद्दे आहेत, तर हे निवडणुकीमध्ये हे मुद्दे चालतील का किंवा ही निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यांवर लढवली जाईल असं तुम्हाला वाटतं?
साधारणपणे लोकांना निवडणुकीपेक्षा वेगळे जे मुद्दे जे असतात, म्हणजे जे प्रचारकी थाटात वगैरे बोलले जातात, एक तर हिंदुत्वाचा मुद्दा आहे किंवा साधारणपणे केंद्र सरकारचं हे आहे, हे सगळे जरी असलं तरी या ठिकाणी साधारणपणे एक दोन भाग आहेत की जे भाजपचे जे उमेदवार आहेत ते शेजारच्या मतदारसंघातले आहेत आणि इथे जो प्रचार होताना दिसतो की याच मतदारसंघातला, याच ह्याच्यामधला सामान्य ह्याच्यातला कार्यकर्ता या ठिकाणी लढत आहेत. त्याच्यामुळे हे बाकीचे मुद्दे इथे गैरलागू होताना दिसत आहेत. ही फक्त काय म्हणतात ते स्थानिक वर्सेस बाहेरचा असं. आणि साधारणपणे हे निवडून आल्यानंतर, कारण ते आत्ताचे जे ते यापूर्वी खासदार होतेच, म्हणजे आता विद्यमान खासदार आहेतच ते, आणि त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे. आता अनेक ठिकाणी त्यांच्या कार्यालयात किंवा पालकमंत्री पण सामान्य लोकांना किंवा त्यांच्या ऑफिसमधले लोक सुद्धा उपलब्ध होत नाहीत अशा पण तक्रारी आहेत वगैरे असं आहे. आणि त्याच्यात बऱ्याच अंशी तथ्य आहे. त्याच्यामुळं हे जे आहेत इथे साधारणपणे राष्ट्रीय राजकारण किंवा हे ह्याच्यापेक्षा स्थानिक ह्याच्यावरती आणि कोण आपल्याला अवेलेबल होऊ शकेल आणि कोण काम करू शकेल. अर्थात निवडून आल्यानंतर जे काही आश्वासन असते त्याचं काय होतं ते आपल्याला माहीतच आहे. पण आता या घडीला तरी लोकांचा जो कल आहे की हा सामान्य हा फाटका कार्यकर्ता हा आपल्या हाकेला देईल, तो काय प्रश्न सोडेल हा भाग आला होता आणि तो इझिली अवेलेबल होईल. लोकांना काय आहे की लोकांना या सगळ्या प्रश्नात एक तुम्हाला आठवत असेल की शिरूर लोकसभा मतदारसंघ किंवा पूर्वीचा खेड मतदारसंघ या ठिकाणी किसनराव बानखडे नावाचे एक ग्रस्त निवडून आले होते. त्यांचं काय नाही, ते साधारणपणे त्यांची चप्पल वगैरे फाटलेली असेल ते प्रत्येक दशक्रिया विधी असेल किंवा नामकरण असेल कुठल्याही कार्यक्रमाला ते हजर राहायचे, लोकांशी बोलायचे. आत्ताच्या ह्या काळामध्ये लोकांशी संपर्क साधणं किंवा बोलणं, प्रश्न सुटेल न सुटेल त्यापेक्षा लोकांना दिलासा देणं, कम्युनिकेशन, संवाद साधणं आणि त्यांना त्यांच्या वेळेला उपलब्ध होणं ही मोठी हे आहेत. आणि हा जर निकष असेल, हा अलीकडचा जो मापदंड असेल तर त्यामध्ये निलेश लंके हे थोडेसे उजवे ठरताना दिसत आहेत.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात नेमकं काय परिस्थिती आहे, काय चित्र आहे ते तुम्ही आम्हाला स्पष्ट केलं. आता आपल्या प्रेक्षकांना एक विनंती आहे, तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सर, तुमचे पुन्हा एकदा आभार, तुम्ही तुमचा वेळ काढलात आणि पॉलिटिक्समध्ये आलात आमच्याशी बोलायला. आणि जाता आता नेहमीचं लाडकं आवाहन की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.